खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन मेदामध्ये विरघळणारे नाही? कोणतं व्हिटॅमिन आहे जे फॅट सोल्युबल नाही, मेदामध्ये स्निग्ध पदार्थामध्ये विरघळत नाही? Vitamin A, vitamin E, vitamin B, vitamin K. लक्षात घ्या मित्रांनो, आपलं उत्तर आहे क, व्हिटॅमिन बी हे आपलं उत्तर आहे. मेदामध्ये विरघळणारी जीवनसत्वे कोणती आहेत? फॅट सोल्युबल जीवनसत्वे जी आहेत ती आहेत ए, डी, ई आणि के. ही चार जीवनसत्व जी आहेत ही फॅट सोल्युबल आहेत, मेदामध्ये विरघळणारी आहेत, स्निग्ध पदार्थात विरघळणारी आहेत. ठीक आहे. आणि बी आणि सी जी आहेत, बी आणि सी ही दोन जीवनसत्वे जी आहेत ही पाण्यात विरघळणारी वॉटर सोल्युबल आहेत, ही पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत बी आणि सी. आणि म्हणून ए, ई आणि के हे फॅट सोल्युबल आहेत, मेदामध्ये विरघळणारे आहेत. बी मात्र वॉटर सोल्युबल आहे, पाण्यामध्ये विरघळणार आहे. आणि हे बी आणि सी पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व असल्यामुळे यांना अस्थिर जीवनसत्व म्हणतात. आणि त्याच्यामधीलही क जीवनसत्व हे सर्वात जास्त अस्थिर आहे. पदार्थ शिजवणे, वाळवणे, ठीक आहे, पदार्थ शिळे होणे, पदार्थावर विविध प्रक्रिया करणे, या सर्व प्रोसेसमध्ये हे क जीवनसत्व नाश पावत असते. ओके, आपलं उत्तर आहे बी, जे की फॅट सोल्युबल नाही, वॉटर सोल्युबल आहे. Okay, yes.